वाई पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक म्हणून जितेंद्र प्रभाकर शहाणे यांनी पदभार स्वीकारला. या आधीचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब भरणे यांची सातारा जिल्ह्यात विशेष शाखेत बदली झाल्याने रिक्त जागेवर त्यांनी पदभार स्वीकारला. बाळासाहेब भरणे यांनीही सातारा येथे आपला पदभार स्वीकारला आहे. जितेंद्र शहाणे हे मूळ पुण्याचे असून त्यांनी पोलीस खात्यात सुमारे तीस वर्ष उल्लेखनीय कामगिरी केली आहे. उपनिरीक्षक म्हणून नागपूर, पुणे, लातूर, सोलापूर ग्रामीण, सांगली, मुंबई, लाचलुचपत येथे काम पाहिले आहे. तदनंतर पोलीस निरीक्षक म्हणून अमरावती, पुणे येथे सी I D, Sangli येथे काम पाहिले आहे. त्यांच्या कार्यकाळात सन दोन हजार सोळामध्ये मिरज येथे दरोडा पडला असता त्यातील दहा आरोपी मुद्देमालासह दोन दिवसात पकडून विशेष कामगिरी केली होती. वाईतील वाहतूक समस्या, बाल गुन्हेगारी व प्रबोधन, तडीपार गुन्हेगार याबाबींसह इतर सर्व बाबीत जातीने लक्ष देणार आहेत. वाई पोलीस स्टेशन कार्यक्षेत्रातील कायदा व सुव्यवस्था चोख ठेवण्याचा विशेष प्रयत्न करणार आहेत. तसेच पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे यांनी वाई शहराची पाहणी केलेली आहे.